एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
घाटकोपर दहीहंडी उत्सव, गोविंदाचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राजगृह मित्र मंडळाने पटकावला दहीहंडी फोडण्याचा मान. मुंबई घाटकोपरमध्ये गोकुळाष्टमी निमित्त उत्साह ओसंडून वाहत आहे. जनसेवा सेवाभावी संस्था आणि राजगृह मित्र मंडळाच्या वतीने आयोजित दहीहंडी महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. तब्बल 5,51,000 रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आले होते. या दहीहंडी महोत्सवाला आमदार पराग शहा, माजी आमदार प्रकाश मेहता, माजी खासदार मिहीर कोटेचा, माजी आमदार मंगेश सांगळे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक आणि जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकड यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. घाटकोपर परिसरातील तब्बल 50पेक्षा अधिक मंडळांनी दहीहंडीला सलामी दिली. राजगृह मित्र मंडळाने दहीहंडी फोडण्याचा मान पटकावला. विजेत्या मंडळांना रोख रक्कम, मानचिन्ह व विविध बक्षिसांनी गौरविण्यात आले. सर्व मंडळांच्या कार्यकर्त्यांसाठी मुकुंद काकड यांच्या वतीने सुरुची भोजनाचीही व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमात उपस्थितांसाठी लावणीचा विशेष मनोरंजन कार्यक्रमही ठेवण्यात आला होता. गोकुळाष्टमीचा जल्लोष, सामाजिक ऐक्य आणि मनोरंजनाचा संगम म्हणून घाटकोपरमधील ही दहीहंडी नागरिकांसाठी अविस्मरणीय ठरली. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, घाटकोपर, मुंबई.